दररोज आपल्या घरामध्ये गणपती अथर्वशीर्षाचं पाठ केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, धनप्राप्ती होते, व्यापार वृद्धी होते, ऐश्वर्य वृद्धी होते, सगळ्या समस्या, संकटे, दुःख नाहीसे होतात, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते, स्मरणशक्ती वाढते, आत्मविश्वास वाढतो, मनातली भीती निघून जाते आणि आपण जे काही कार्य करायला जातो ते कार्य 100% पूर्ण होत असतात. म्हणून गणपती अथर्वशीर्ष आपण दररोज पाठ करायलाच पाहिजे. सकाळी, संध्याकाळी, दुपारी ज्या वेळेत आपल्याला जमेल त्या वेळेमध्ये गणपती अथर्वशीर्षाचं पाठ घरामध्ये करणं खूप शुभ मानले जातात. गणपती अथर्वशीर्षाचं पाठ करायला आपल्याला किती जास्त वेळसुद्धा लागणार नाही. 2 ते 3 मिनिटामध्ये गणपती अथर्वशीर्ष आपण म्हणू शकतो. जर आपल्याला वेळ असेल तर दररोज गणपती अथर्वशीर्षाचा 11 पाठ करावे. तुम्ही करून बघा, संकल्प करून, नवस करून, गणपती बाप्पाला नवस करून किंवा संकल्प म्हणून तुम्ही दररोज 40 दिवस 11 पाठ गणपती अथर्वशीर्षाचं पाठ करा. बघा तुमच्या जीवनात किती बदल होईल. गणपती बाप्पा हे संकट हरणारे आहेत आणि सुख देणारे आहेत, आपले दुःख नष्ट करणारे आहेत, समस्याच्या दूर करणारे आहेत, आपल्या विघ्नातून दूर करणारे आहेत, आपल्या समस्यातून दूर करणारे आहेत आणि आपल्याला आपल्या जे जीवन आहे ते सुखरूप करणारे ह्या देवतांचं कार्य आहे आणि सगळ्यात लवकर प्रसन्न होणारे हे देवता आहेत. गणपती बाप्पा हे सगळ्यांचे लाडके देवता आहेत. असा कोणताही घर, कोणतीही दुकान, कोणतीही कंपनी, कोणतीही शॉप, कोणताही असा एकही हे नसेल, घर नसेल की त्यांच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो नसेल. प्रत्येक मनुष्य माणसाच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो असते. म्हणून हे सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पा आहेत, लवकर प्रसन्न होणारे आहेत, सर्वात आधी पूजनीय आहे. आपण कोणतीही पूजा करताना गणपती बाप्पाची पूजा करूनच पुढची पूजा करायची असते, तरच ती पूजा आपली पूर्ण होत असते. गणपती बाप्पाची पूजा न करता कोणतीही पूजा आपली सफल होत नाही. म्हणून हे सर्वात पूजनीय देवता आहेत.
म्हणून जर आपण काही असं आपल्या मनोकामनापूर्तीसाठी जर आपण संकल्प करून गणपती अथर्वशीर्षाचा पाठ केल्याने आपल्याला ह्याचे खूप असे चांगले चमत्कारिक फायदे बघायला भेटतात आणि ह्याला पाठ करण्याला आपल्याला जास्त वेळसुद्धा लागणार नाही. गणपती अथर्वशीर्ष म्हणताना आपण हळूच आवाजामध्ये आणि एकदम शांत मनाने हा पाठ करावा. पाठ करताना आपल्यासमोर एक गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती असायला हवी आणि एक तुपाचा दिवा लावून एक छानशी सुगंधित एक अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि तामना एका पेल्यामध्ये पाणी समोर पाटावर ठेवून घ्यायचं आहे. बसायला एक आसन घ्यायचं आहे आणि मन शांत करून बाप्पाला विनंती करून आपण कोणत्या मनोकामनासाठी, कोणत्या कार्यपूर्तीसाठी गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करत आहात ते तुम्हाला गणपती बाप्पाला बोलून दाखवायचं आहे. समजा तुम्ही 40 दिवस करत असाल 11 पाठ, किंवा तुम्ही दररोज 11 पाठ करत असाल, किंवा तुम्ही 1000 पाठ करत असाल, किंवा तुम्ही दररोज एक पाठ करत असाल, यथाशक्ती जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही ह्या ग्रंथाचा पाठ तुम्ही ह्या स्तोत्राचा पाठ तुम्ही करू शकता. दररोज जरी आपल्याला म्हटलं तरीही चालेल. आणि संकल्प करून म्हणायचा असेल तर संकल्प केल्यावर आपल्याला ते संकल्प पूर्ण करावं लागतं, नाहीतर ते अर्धवट संकल्प राहिलं तर त्याचे दोष आपल्याला लागतात, त्याचे आपल्याला दोष आपल्याला भोगावे लागतात. म्हणून जर संकल्प करून कोणती सेवा आपण करतो तर ते पूर्ण करायचे असते. म्हणून जर तुम्ही संकल्प करून जे सेवा करता ते पूर्ण करा. जरी नंतर काय, जर नंतर दररोज आपल्या नित्यपाठामध्ये गणपती अथर्व शीर्षाचं ठेवावा, खूप शुभ मानले जातात. हे शुभकारक देवता आहेत. म्हणून कोणतेही कार्य करताना आपण गणपती स्तोत्राचं पाठ करून जर कार्य करायला सुरुवात केले तर आपल्या कार्यामध्ये कोणतेही अडथळे येत नाहीत, कोणतेही संकटे येत नाहीत, कोणतेही विघ्न येत नाहीत. आता समजा हा गणपती अथर्वशीर्षाचा अजून आपण आपल्या मुलाबद्दल मुलांच्या अभ्यासासाठी सुद्धा ह्याचं प्रयोग आपण करू शकता. आपले मुलं, एखादे मुलं जर कमजोर असतील, म्हणजे स्मरणशक्ती नसेल, केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल आणि अभ्यास करतात पण ते बोलता येत नाही, तर अशा मुलांसाठी हे गणपती अथर्वशीर्ष खूप फायदेकारक ठरणार आहेत. दररोज मुलांकडून म्हणून घ्यावं. मुलं जर छोटे असतील मग त्यांना म्हणता येत नसेल तर आईने मुलांच्या नावाचा संकल्प करून एक पेळामध्ये पाणी ठेवून गणपती अथर्वशीर्ष 11 वेळेस म्हणून किंवा गणपती बाप्पाच्या मूर्तीवर 11 वेळेस श्री सुक्त गणपती अथर्वशीर्ष म्हणून ते तीर्थ जर मुलांना दिले तर मुलांची स्मरणशक्ती वाढते. 40 दिवस हे प्रयोग करून पहा, बघा तुम्हाला किती फरक जाणवते. जर फरक जाणवत असेल तर तुम्ही दररोज करू शकता. 11 वेळेस म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणून सुद्धा तुम्ही तीर्थ देऊ शकता. गणपती अथर्वशीर्ष अभिषेक करताना फलश्रुती म्हणायची असते आणि आपण पाठ करत असाल तर आपल्याला फलश्रुती म्हणायची गरज नसते. ओम नमो नमः इथपर्यंत शेवटपर्यंत म्हणायचं आहे. गण तमेव प्रत्यक्षम तत्वमसीपासून तर ओम नमो नमः पर्यंतच आपल्याला म्हणायचं आहे. खालची फलश्रुती आपल्याला अभिषेक करतानाच म्हणायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचं पाठ करायचं आहे. आणि मुलं अभ्यासमध्ये जर त्यांची स्मरणशक्ती अभ्यासामध्ये जर कमजोर होत असतील तर अजून एक उपाय आहे. आपल्याला 21 दुर्वा हातात घेऊन त्याच्यावरती 1-2 रुईचे फुलं घेऊन त्याच्यावरती गणपती अथर्वशीर्ष 21 वेळेस किंवा 11 वेळेस म्हणून ते गणपती बाप्पाला अर्पण करून दुसऱ्या दिवशी ते दुर्वा मुलांच्या जवळ बॅगेमध्ये ठेवून द्यावं आणि परीक्षेत जाताना ते दुर्वा आणि रुईचे 2 फुलं लाल कपड्यात बांधून ते परीक्षेत जाताना जवळ ठेवावं. असं केल्याने सुद्धा आपण केलेला अभ्यास लक्षात लक्षात राहतं आणि बाप्पाची म्हणजे भगवान गणपती बाप्पाची कृपा आपल्यावर अखंड राहते आणि केलेला अभ्यास लक्षात येतं आणि आपली स्मरणशक्ती वाढते, आत्मविश्वास वाढतो आणि आपल्या मनातली जी काही भीती आहे परीक्षा लिहिताना, अभ्यास करताना, तर ती भीती निघून जाते आणि आपण अभ्यास निर्विघ्नपणे करून आपलं पेपर चांगलं लिहू शकतो. हे मोठ्या मुलांसाठी पण करू शकता, छोट्या मुलांसाठी पण हे तोडगा तुम्ही करू शकता. अत्यंत प्रभावी तोडगा आहे. तर ही गणपती अथर्वशीर्षाविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.